देशात राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा, तर चिखली मतदारसंघात राहुल बोंद्रे यांची संविधान जागर यात्रा. स्थानिक मेहकर फाटा येथील राजमाता जिजाऊ यांना वंदन करून संविधान जागर यात्रेची सुरुवात माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केली. सत्तेच्या माध्यमातून संविधानाचा प्रारूप आणि स्वरूप बदलण्याचा घाट केंद्रातील मोदी सरकार करत असून संविधानाचे रक्षण करण्यासाठी संविधान जागर यात्रेचा शुभारंभ माजी आमदार तथा बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या संकल्पनेतून तथा नेतृत्वात 9 दिवस चालणारी संविधान जागर यात्रा दिनांक 27 जानेवारीपासून सुरू झाली आहे. चिखली विधानसभा मतदारसंघातील सुमारे 102 गावातून जवळपास 700 किलोमीटर अंतराचा पल्ला पार करणार आहे. भालगाव येथून जागर यात्रेची सुरुवात होऊन भानखेड, बेराळा, रोहडा, गांगलगाव, कौठळ, चंदनपूर, काटोडा, रानंत्री, अंबाशी, खैरव येथून कोलारा गावात भ्रमण करून मुक्कामी आहे. तळागाळातील सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्याचा विश्वास टिकून राहील. तो विश्वास टिकवून ठेवण्यासाठी संविधानाला बाधा पोहोचणार नाही याची दक्षता प्रत्येक लोकशाही प्रिय व सुजाण नागरिकांनी घेतली पाहिजे.
तीच संविधान जागर यात्रेसाठी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे हे गांगलगाव या ठिकाणी आले आहेत. त्यांचे विचार जाणून घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत.
संविधान जागर यात्रा ही संपूर्ण चिखली मतदारसंघामध्ये 9 दिवस 102 गावांमध्ये जाणार आहे. 700 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. ही जी जागर यात्रा आहे ही संविधानाची पालखी आणि लोकशाहीची मशाल घेऊन सगळ्या गावागावामध्ये जात आहे. मोदी सरकार या देशाच्या संविधानावर घाला घालत आहे, या देशाची लोकशाहीच्या नरड्याला नखं लावत आहे. कुठेतरी शेतकरी, गोरगरीब, कष्टकऱ्यांच्या वतीसाठी काम न करता ते उद्योगपतींसाठी काम करत आहे, देशाची लूट करत आहे, देश कर्जबाजारी करत आहे. आणि त्यासाठी संविधानाचं महत्त्व, लोकशाहीचं महत्त्व प्रत्येकाला समजून सांगत ही आमची जागर यात्रा ही प्रत्येक गावागावात जाते. लोकशाहीसाठी लढणाऱ्या सैनिकांची शाखा आम्ही गठीत करत आहोत. लोकांना हे सांगत आहोत की प्रसंगी रक्त सांडायचं काम पडलं तरी हरकत नाही, पण या देशाची लोकशाही कायम राहिली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही फिरत आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा आम्हाला मिळत आहे.
आजच्या संविधान जागर यात्रेच्या निमित्तानं राहुल भाऊच्या माध्यमातून हे जे काम चाललंय संविधान बचाव, यात आम्ही खूप मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय आणि संविधान वाचवायचा प्रयत्न आम्ही नक्की निश्चित.